राधे राधे आणि श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला माझं इंट्रोडक्शन देते. माझं नाव आहे शीतल. मी tarot reader, numerologist, okay and life coach आहे. प्लस मी रेकी मास्टर आहे, ठीक आहे. आणि काउन्सिलिंगही मी करते. तर मला आज हा व्हिडिओ ह्यामुळे बनवावा असं वाटलं कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, मोस्ट ऑफ the जणांना जर हे व्हिडिओज बघत असेल तर आकर्षणाचे जे नियम आहेत, ज्याला आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतो, ठीक आहे, इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर तर आकर्षणाचे जे नियम आहेत तर ते तुम्हाला मोस्ट ऑफ the जणांना माहिती पण असेल. जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही माझ्याशी कनेक्ट करू शकता, ठीक आहे. मी तुमच्यासाठी ज्या पण गोष्टी चॅनल होतील, गायडन्समध्ये येतील, त्या मी तुम्हाला सांगू शकते. तर ह्यामध्ये, ठीक आहे, आज जो मी पर्टिक्युलर व्हिडिओ बनवते कारण तो तसा बघायला गेला तर जो विषय आहे तो खूप व्हास्ट आहे, पण हा व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की मनाला शांत कसं ठेवायचं, ठीक आहे. सर मी दोन्ही वेने बन सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राने पण सांगणार आहे आणि आपला जो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम आहे, ठीक आहे, आकर्षणाचा जो नियम आहे त्यानुसार पण सांगणार आहे मी. तर फर्स्टली आपण श्री स्वामी समर्थ महाराज मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो मंत्र आहे, सिद्ध मंत्र श्री स्वामी समर्थ, ह्या मंत्राने बघूयात की कसा आपण स्वतःला शांत ठेवू शकतो. म्हणजे कुठलीही परिस्थिती असू द्या, खूप वेळा आपण खूप सारे प्रॉब्लेम आज फेस करतोय कारण अशांती खूप आहे मनामध्ये, इतकी अशांती आहे, चंचलता आहे, <clears throat> खूप रेस्टलेस रेस्टलेस आपण फील करतोय ऑल the time, ठीक आहे. तर ते शांत कसं फील करायचं? तर फर्स्ट ऑफ ऑल, जेव्हा पण तुम्ही पाणी पिता, जेव्हा पण, ठीक आहे, दिवसा, रात्री, दिवसभरात कधीही जेव्हा पण तुम्ही पाणी पिताय, कशातनं पण पिताय, ठीक आहे, ग्लास, स्टीलचा ग्लास, पितळेचा ग्लास, तांब्याचा ग्लास, ओके, बॉटल, बॉटलमधनं खरं तर पाणी नाही पिलं पाहिजे, पण आज जर तुम्ही जॉबला जाताय आणि तुमच्याकडे काही पर्यायच नाही आहे ते त्या बॉटलमधनं पाणी पिण्याशिवाय, तर ठीक आहे. कसं रिच्युअल काय आहे मी ते तुम्हाला सांगते. तर आपल्या ते हातात धरायचं आहे, ठीक आहे, ग्लास असेल तर ग्लास, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आता माझ्याकडे ग्लास आहे तर मी तुम्हाला दाखवतोय, ओके. ह्याच्यामध्ये पाणी तर नाही आहे सध्या, पण मी तुम्हाला दाखवते की तुम्ही असे ह्याला धरू शकता आणि ह्याच्यामध्ये बघून तुम्हाला श्री स्वामी समर्थ तीन वेळा म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ठीक आहे.
आणि ते पाणी तुम्ही प्यायचं आहे. जर तुम्ही बाहेर आहात आणि अशा लोकांमध्ये आहात की जे खूप जज करतात की बाबा तू हे काय करतोयस देवाचं अँड ऑल, तुला काय संन्यास बिन्यास घ्यायचं आहे की काय हिमालयात जाणार आहेस, असे जे म्हणणारे लोकं आहेत किंवा तुम्हाला ते जज करतात, अरे तुझं हे काय सुरू आहे म्हणून, असलं काय करायचं नसतं. तर तेव्हा तुम्ही काय करू शकता, मनातल्या मनात मनातल्या मनात ठीक आहे, पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये मनातल्या मनात म्हणताना त्याच्यामध्ये तुम्ही लिहिलेलं पण बघू शकता. आपण खूप साऱ्या गोष्टी डोळ्याने पण लिहित असतो, ओके, तुम्हाला एक्सपिरियन्स असेलच. तर तुम्ही ते पाण्यामधल्या ग्लासमध्ये मनातल्या मनात म्हणत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं लिहिलेले बघून ते पिऊ शकता. हार्डली ह्याला टेन टू फिफ्टीन सेकंड लागते, पण हे खूप पॉवरफुल काम करतं. का? कारण तुमच्या बॉडीमध्ये टू थर्ड आहे ना ते पाणी आहे, त्यामुळे खूप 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 छान काम करतं. आणि श्री स्वामी समर्थ मंत्राची जी ऊर्जा आहे, जी व्हायब्रेशन आहे, ती खूप जास्त आहे. सो not फक्त हे तुम्हाला फक्त शांत राहण्यासाठीच नाही, बल्कि खूप साऱ्या गोष्टींमध्ये हे तुम्हाला मदत करेल. ठीक आहे. दुसरा उपाय की जेव्हा पण तुम्ही पाणी पित आहात, ठीक आहे, तर तुम्ही काय करू शकता, तिथे तुम्हाला एक ॲफर्मेशन्स बोलायचं आहे. ॲफर्मेशन म्हणजे काय असतं की जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती आपण आपल्याकडे आहे, ओके, अशा वाक्यामध्ये बोलतो. ठीक आहे, जसे की मी नेहमी शांत आहे, मी नेहमी शांत आहे, मी शांत आहे. ठीक आहे, सेम आयदर मोठ्याने म्हणू शकता किंवा मग मनातल्या मनात तुम्ही पाण्यामध्ये बोलून म्हणू शकता. ठीक आहे, तर हे तुम्ही करू शकता. दुसरं काय करू शकता की एक चीट घ्यायची, पेपरचा पीस घ्या, त्याच्यावर लिहा की मी नेहमी शांत राहत आहे. ठीक आहे, माझं मन शांत आहे. ठीक आहे, आणि त्याच्यावर तुम्ही पाण्याने भरलेला ग्लास दिवसभर ठेवा. ते पाणी रात्री ऑफिसमधून आल्यावर प्या किंवा रात्रभर त्या ग्लास म्हणजे तो ग्लास त्याच्यावर ठेवा आणि ते पाणी मग तुम्ही सकाळी प्या. ठीक आहे, तर तुम्ही हेही करू शकता. सो पाण्याच्या साह्याने मनाला शांत करणे इझी होतं. हे मुलांसाठी पण तुम्ही करू शकता. आणि अदरवाईज तुम्ही आणि एक गोष्ट करू शकता की हे ग्लासामधलं पाणी जे आहे, तुमचं जे मेन पाणी असतं, जर तुम्ही कुठल्या तरी भांड्यात जर ठेवत असाल प्यायचं पाणी, तर त्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. जेवणासाठी पण हे पाणी तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, तसं तर जेवण बनवताना श्री स्वामी समर्थ मंत्र बनवतच म्हणतच बनवलं पाहिजे. ठीक आहे, तर तुम्हाला ह्याच्यामध्ये आणि काही जर शंका असेल तर तुम्ही मला विचारू शकता. मी ह्या ग्रुपच्या खाली व्हॉट्सॲप लिंक देत आहे, तर तुम्ही जरूर जरूर तो ग्रुप जॉईन करा. तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं असेल तर तुम्ही तिथून माझी म्हणजे कनेक्ट करू शकता तिथूनही तुम्ही. आणि तुम्हाला ह्याच्याशी रिलेटेड को कोणत्याही शंका असेल तर तुम्ही तिथे विचारू शकता. ओके, तर राधे राधे, श्री स्वामी समर्थ.